माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. कानबाई जागर, कानबाईचा जोगवा. दे बाई दे जोगवा दे, आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. मंगळवारी शुक्रवारी सारवले घर, मंगळवारी शुक्रवारी सारवले घर. कानबाई माता तू येना लवकर, आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे, आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई कानबाई तुला सुताराचं बोलवण, आई कानबाई तुला सुताराचं बोलवण, तुझ्या चौरंगाला आंब्याचं घडण, आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे, आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई कानबाई तुझी नारळाची मूर्ती, आई कानबाई तुझी नारळाची मूर्ती, तुझी खांदेश बागलाण मध्ये आहे कीर्ती, आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे, आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई कानबाई तुझ्या आंघोळीला केळवणचं पाणी, आई कानबाई तुझ्या आंघोळीला केळवणचं पाणी, तुझ्या पूजेला नंदा भाषा आणि सव्वासणी, आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे, आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई कानबाई तुला साडीचा आहेर, आई कानबाई तुला साडी चोळीचा आहेर, तुझं तीन दिवसाचं आहे ग माहेर, आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे, आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई कानबाई तुला दागिन्याचा साज, आई कानबाई तुला दागिन्याचा साज, तुझ्या पूजेला भगत डपत वाज, आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे, आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई तुझ्या नाकामध्ये नाकामध्ये नथ, आई तुझ्या नाकामध्ये हिऱ्याची गणत, तुझ्या भेटीसाठी जमले सारे भवबंद गोत, आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे, आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई तुला भरते ग हिरवा ग चुडा, आई तुला भरते ग हिरवा ग चुडा, तू मारायला ग बाई दत्त्याचा ग घोडा, आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे, आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई कानबाई तुला घालते ग गजरा, आई कानबाई तुला घालते ग गजरा, तुझ्या मखराला बांधवला ग बिजवरा, आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे. आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. तुझ्या मखराला ग बांधला ग फळणी बीजवरा, आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे. आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे दे बाई दे जोगवा दे. आई कानबाईचा जोगवा दे बाई जोगवा दे. कानबाई माता की जय.